गोष्ट आहे महाराज, कुठली? कुसंगे नाडीला दुर्जन जैसा नाही सांगितलं. हो, हे सामान्य माणसाची गोष्ट नाही. कुसंगे नाडीला साधू जैसा, ठेकणाच्या संगे हिरा जो भंगला. म्हणून जीवनात संगती अतिशय महत्वाची, अतिशय महत्वाची. मग कुणाची संगती असावी ते अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. आम्हाला
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, आ देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, आ त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, आ ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना. आ देव वसे चित्ती, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती.
देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. अभंगाचं अभंग किती चरणाचा आहे? आता जे उच्चारलं हे कोणत्या क्रमांकाचं चरण आहे?
पहिले
पहिल्या. कुणाचा अभंग आहे?
पहिले मागे
कोणत्या प्रकरणातला आहे? देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, चित्ती देव वसे. ज्यांच्या चित्तात देवाचं वास्तव्य आहे, ज्यांच्या चित्तात देव स्थिरावला आहे, जेथे देव स्थिर झाला, याचा अर्थ एवढाच आहे, चित्त जे आहे आपल्या आपल्याकडे का? आपला विषय वेगळा आहे, त्यांचा विषय वेगळा आहे. आपला विषय विषय आणि त्यांचा विषय देव आहे. आमचा विषय विषय आणि त्यांचा विषय देव आहे. ज्यांचा विषय विषय असतो त्यांच्या जीवनात दुःख असतं. ज्यांचा विषय देव आहे त्यांच्या जीवनात अखंड सुख आहे. कारण आम्ही चिंतन करतो, पण आम्ही विषयाचं चिंतन करतो, विषयाचं चिंतन. आणि संत जे चिंतन करतात ते देवाचं चिंतन करतात.
विषय विषय तो त्यांचा झाला नारायण. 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 नावडे जन धन माता पिता माता पिता. नावडे जन धन माता पिता माता पिता. विषय झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. मग एक विषय तो सकळांचा हरी, त्यांच्या आवडीने आवडी तरी अंग बहिर हे प्रेत लोकाचारी, त्यांची कीर्ती गायले पुराणांतरी हो. <clears throat> म्हणजे सतत यांच्या डोक्यात एकच चिंतन असतं आणि त्या चिंतनाचा प्रभाव हा होतो, चिंतने चिंतने अद्रुपता. चित्त चित्त राहत नाही, चित्ते मीच झाले, मियाची प्राणे झाले, जीवो मरो विसरले बोधाचे गुण. चित्त चिद्रूप होतं हा त्याचा अर्थ आहे. <clears throat> आपलं चित्त चिद्रूप होत नाही म्हणून आपल्यासाठी तुकाराम महाराज म्हटलंय, बाबा ही मागणी आपल्यासाठी केली. माझे चित्त तुझे पायी रायासे करी काही, धरून या बाई वातारी दातारा, चित्त तुझे पाय डोळा रूपाचे धारण, अखंड मुख तुमचे वर्णावे गुण, हे जग तुम्हा माग तुम्ही दातारा उचित तेरा भाव जाणून या खरा. बस. किंवा प्रपंच उसरू चित्त तुझे पायी मरू. तुकाराम महाराजांनी म्हटलं त्यांच्यासाठी नाही, आपल्यासाठी म्हटलंय.
ऐंशी करी.
कारण ते चित्त कुठे ठिकाणावर राहतं का? अहो इतकं पळतं, इतकं पळतं ते. जसं आपण रेल्वे पकडायला पळतो ना, रेल्वे पकडायला जोराने पळतो, त्याच्यापेक्षा जोराने, त्याच्यापेक्षा जोराने पळतो. अप्यर्थी मानान महतस सोमेरोड मुलनादापी अपिवंड क्षणात साधू विषमश्चित्त निग्रह. अतिशय अवघड आहे. <clears throat> पण जे सतत प्रभूचं चिंतन करत राहतात त्यांचं चित्त हे चिद्रूप होतं हा त्याचा अर्थ आहे. आणि एकदा का चित्त चिद्रूप झालं काय अडचण राहिली, परमात्माच आहे.
येऊनी गोपाला
तेथे येऊनी गोपाळ राहे तेथे येऊनी गोपाळ. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे.
प्रभू चिंतनाच्या बळावर जर चित्त निर्मळ केलं तर एवणे गोपाळ राहे तेथे. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, एवणे गोपाळ राहे तेथे. आणि या साधू संतांचं एक असतं, सतत सतत प्रभूचं चिंतन करत राहतात, त्यामुळे त्यांच्या जीवनातले पापही जातं, त्यांच्या जीवनातले दोषही जातात, त्यांच्या जीवनातले विकारही संपतात. तरी म्हणतो ना आपण, तरी कीर्तनाचे रे नटनाचे नासले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे शिकले, यामध्ये मा अवघड आणली ते ते ठावले उठवले, यामग लोकीची कुंडली राग घ्यावी, येऊ म्हणे काय व्हावे दमणे कोणा दमावे तीर्थमध्ये काय काय दोष कदाच नाही, ऐसे माझे नामदोषे नाहीशी करती विश्वाचे दुःखे. म्हणजे जीवनात जे आहे चित्त, हे चित्त निर्मळ अशा प्रकारचं होत आहे, इथं मळ राहत नाही, कुठलाच मळ लागत नाही तिथे. लागो नेदी मळ अहो मळच नसतो. म्हणजे एकंदरीत त्यांचं जीवन असं होत आहे, असं म्हणतात ना. मग आत काय चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देवे, प्रवेश भीतरी केला केव्हा चित्त चिद्रूप झालं म्हणजे प्रवेश भीतरी केला तो, पण चिंतनामुळे प्रवेश भीतरी केला देवे, असे एक अवस्था आहे. किंवा प्रभू चिंतनाच्या बळावर एक वाक्य आपल्याकडे ठेवत आहे, महात्मा नसतो मां पार्थ दैवीं प्रकृती माश्रितः भजंती नन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. अनन्य मनसा भजंती, अनन्य मनाने त्यांचं चिंतन केल्यामुळे तरी जयाचे चोखटे मानसी मी होणेच हे क्षेत्र संन्यासी, जया निजेल्या ते उपासी वैराग्य का, तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊन असे क्षेत्र संन्यासी. पण कुठे? जेथे चिंतनाचा प्रभाव झाला, चिंतन चिंतन ज्यांच्या जीवनात झालं, प्रभूचं चिंतन, रामकृष्णारी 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 रामकृष्णारी. आता चिंतन करण्याची पुन्हा तुम्हाला संधी आली आहे. कधी? सतरा ते बावीस, सतरा ते बावीस ठेवला ना कार्यक्रम आदरणीय साहेबांनी सतरा ते बावीसचा कार्यक्रम ठेवला.
हो हो.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्या विषयामध्ये नंतर बोलणार.
त्या विषयानंतर एवढ्यामुळे बोलणार आहे की मी त्याच्यातलाच बरोबरच आहे, कारण मी काही दिवस त्या अनुषंगाने जेहलही भोगलेलं आहे. काही त्या या कार्यासाठी कुठल्या अयोध्येतल्या मी जेहलातही होतो, नैनी जेलसारख्या ठिकाणी होतो. त्याच्यात त्यातल्या त्यात तिथे नामसप्ताहामध्ये मी जी सेवा केली तिथं बरेच दिवस होतो. आणि या आंदोलनाच्या अनुषंगाने लोकांना एक दिशा मिळावी, एक जागृती निर्माण व्हावी आणि प्रभूचं चिंतन व्हावं. ज्यावेळेला मी तिथे कीर्तन सेवा केली पुढे काशीला एक्क्याण्णवमध्ये, त्यावेळेला अभंग सांगतोय, भीत नाही आता आपुल्या मरणा, या अभंगावर चिंतन केलं की आम्ही आता मरणाला भीत नाही, काही जरी झालं तरी राम मंदिर झालंच पाहिजे, मेलो तरी चालेल, हा त्याचा विषय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
म्हणून म्हणून त्या अयोध्येला अयोध्येमध्ये अयोध्येमध्ये जो नामसप्ताह जो अभंग घेतला तो अभंग मुद्दाम तुम्हाला सांगितला, भीत नाही आता आपुल्या मरणा, असा तुकोबारायांचा अभंग. पण त्याचं चिंतन पुन्हा पुढे मांडणार आहे, म्हणजे वेळेतच मांडणार आहे, कारण कीर्तन बरोबर नऊलाच थांबणार आहे. हे तुम्हा सर्वांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, जास्त वेळ चालणार नाही. पण मात्र एक करार, कोणता करार माहिती आहे का? अभंग पूर्णपणे तुमच्या लक्षात आल्याशिवाय कीर्तन थांबणार नाही, हेही तितकंच खरं आहे, हे तितकंच खरं आहे. अभंग तुमच्या लक्षात आलं पाहिजे प्रत्येक वाक्य. आता देव वसे चित्ती, चित्ती देव वसे, त्यांची घडावी संगती. चित ज्यांच्या चित्तात देव आहे त्यांची संगती घडावी, याचा अर्थ असा आहे, कुणाच्या चित्तात देव आहे मग? संतांच्या. दुसरं कोणाच्या चित्तात देव? संतांच्या. मग संगती कोणाची घडावी? संतांची संगती घडावी. कोण संत? संत लय भानगडी आता. मग कोणी वस्त्र बदलून संत होतं, कोणी वस्त्र फेकून संत होतं, कोणी एक वेगळा आकार निर्माण करतं मग संत होतं. आता आम्हाला कधी कधी वाटतं वा वा पंचवीस हजार लोक ऐकायला आले कीर्तन, म्हणजे तो नक्की संतच आहे. त्याच्यावर काय अवलंबून आहे बाबा. नवते ते संत करिता कीर्तन, सांगता पुराण नवते संत. संत कोण आहे? संत कोण? तर तीन चार वाक्यातच मांडणार आहे. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, निरती काही टाणा टोणा नामस्मरणा वाचून. वेळ जास्त वाटत नाही ना,
बरोबर.
मर्यादित आहे ना, लक्षात येतं ना. तर आमची गंमत अशी आहे, अजून याच्यापेक्षा वाढवायचं असलं तरी वाढवता येईल आणि याच्यापेक्षा कमी करायचं असलं तरी करता येतं. पण एवढ्यात जर जमत असलं तर मग स्थिर ठेवतो याच्यामध्ये. संत ते आहे जे सतत देवाचं चिंतन करत राहतात.
कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे लिखित प्रबंध, माझी आत्मचर्चा विषद उदंड गाती. सतत गोविंद आसनी गोविंद शयनी गोविंद त्या मने वैसरासे दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे कुवाळे. सतत गोविंद गोविंद मना लागली हा छंद, असं ज्यांचं जीवन आहे ते संत आहे. अखंड खंडे ना जीवन रामकृष्ण नारायण. हे प्रमाण जितके सांगता तितके सांगायचं. आताची गंमत अशी सुरू झाली की गाणे सांगायची कोणी कसर ठेवत नाही. गाणे, कविता, सिनेमाचे गाणे, आता कीर्तन आहे ना, ही आमची परंपरा आहे. आमच्या ज्ञानोबा तुकोबारायांची परंपरा आहे, निवृत्तीनाथ महाराज नामदेव महाराजांची परंपरा आहे. त्या परंपरेला कुठे धक्का लागायलाच नको याची काळजी प्रबोधनकार आणि समाजाने घेणं ही काळाची गरज आहे. तिथे जिरवायची असली तर ओव्या सांगा, श्लोक सांगा, अभंगाचे प्रमाण सांगा, त्यात तुमची जिरवा ना. जिरवा शब्द लक्षात आला, तुमची जितकी असेल तिथे इथं जिरवा, तिकडे बाकीच्या ठिकाणी सांगून काही उपयोग नाही. चला, त्याच्यावर त्याच्यावर जास्त चिंतन नाही. आता फक्त विषय एवढा सुरू आहे. कुठला विषय एवढा सुरू आहे की जे सतत चिंतन करत राहतात ते संत, जे सतत रामकृष्णारी अखंड खंडेला जीवन रामकृष्णारी असं ज्यांचं चिंतन आहे ते संत. आता एवढं वाढ वाक्य आपल्या लक्षात आलं. आता उद्या पाठी सांगता येईल ना काय संत कसे, जे सतत देवाचं नामस्मरण करतात ते संत. असू द्या, असू द्या, चोपदार चोपदार असू द्या, आमची मंडळी चोपदार असू द्या, असू द्या, काय अडचण नाही. आम्ही आम्ही समजोत्यात आहे, आम्ही विचाराने घेतो, तुम्ही काय काळजी करू नका. कायदा आणि व्यवस्था हा तुमच्याकडे आहे. जेव्हा अडचण येईल तेव्हा आमची आम्ही तुमची मदत घेऊच. विठ्ठल विठ्ठल.